B7 News, चेहरा नव्या युगाचा.
नरहरीचा राजा सामाजिक संस्था, अंकित शिवस्वराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीनं भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम ॲक्सिस बँक ATM, Jadhav colony, Makhmalabad नाका, पंचवटी, नाशिक या ठिकाणी साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवाचं आयोजन संस्थापक अध्यक्ष वंदन आहेर, अध्यक्ष रोहित परदेशी, उपाध्यक्ष अभिषेक आहेर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. आलेल्या मान्यवरांचे स्वागत संस्थापक अध्यक्ष वंदन आहेर यांनी शाल देऊन केले.
तुझ्यासाठी आले वनात पांघरी, तुझ्यासाठी आले वनात.
यावेळेस भोईराज गोविंदा पथकाने पाच थर लावून दहीहंडी फोडली.
हे चला, या गाण्यासाठी हात वरती.
या कार्यक्रमप्रसंगी सुशांत भाऊ वाबळे, अमोल पाटील, राहुल भाऊ कदम, निलेश आहेर, नरेश पाटील, ज्ञानेश्वर बोडके, उल्हास धनवटे, यश खैरे, चंदू कासार, गणेश लिंगायत, प्रतीक पगार, ओमकार मंडलिक, प्रयाग पाटील, गौरव मंडलिक, तुषार नाटकर, राजाभाऊ सूर्यवंशी, अजय कुंदे, अजिंक्य रौंदळ, विशाल गोवर्धने, अक्षय काळोगे, शंभू जाधव, धीरज आहिरे, आकाश दानी, अमोल खैरे, गौरव खैरे, आनंद चव्हाण तसेच शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी त्रिशा पवार. आज मी इथे मधुबन कॉलनीमध्ये आली आहे. शिवसाम्राज्य प्रतिष्ठान यांच्यातर्फे भव्य दहीहंडी सोहळा आयोजित केला होता आणि या ठिकाणी मला वंदन आहेर यांनी आमंत्रित केले आणि खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे आणि मला आमंत्रित केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
अमर सोळंके, B7 News, Nashik.